नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण थर्टी फोर साइज कटोरी ब्लाऊजची कटिंग अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. सहज करता येईल एवढी सोपी पद्धत आहे, नक्की पहा.
चौतीस साईजसाठी आपण आता कटिंग करणार आहोत. त्याच्यासाठी मी दहा इंचाची घडी घेतलेली आहे. इकडे आपण कटोरी डायरेक्ट ह्याच्यावरच वाढवणार आहे, त्याच्यामुळे मी खालचं एक्स्ट्राचं घेतलेलं आहे. याच्यावर मागचा भाग काढणार आहोत. डबल फोल्ड पेपर आहे. आता उंची साडेबारा आहे, तर एक इंच एक्स्ट्रा साडेतेरा घेतलेले आहे मी. मुंड्याच्या आकारासाठी साडेपाच इंच, इकडेही मी साडेतेरा इंच पूर्ण उंची आणि मुंड्याच्या लाईनसाठी साडेपाच इंच या लाईन ओढून घेते. आता डीप नेक आहे म्हणून मी सव्वा पाच इंच घेणार आहे शोल्डर. इकडेही सव्वा पाच इंचावर मार्किंग करते. आता मुंड्याच्या आकारासाठी सव्वा इंचावर मार्किंग केलेलं आहे. हा मागच्या मुंड्याचा आकार आहे, साडेपाचचा मध्य काढलेला आहे आणि हा जॉईन करून घ्यायचा आहे. छाती आपली चौतीस आहे, त्याचा चौथा भाग प्लस दीड इंच मी शिलाई मार्जिन ठेवलेली आहे. आता इकडे कमर आपली एकोणतीस आहे, एकोणतीसचा चौथा भाग प्लस एक इंच टक्ससाठी जातो इथे आणि दीड इंच मार्जिन असं पूर्णच घेतलेलं आहे मी. इकडेही दहा इंच किंवा इथे साडेनऊ इंच घेतलं तरी चालतं, अर्धा इंच कमी केले आहे मी, म्हणजे माझ्या मापानुसार मी अर्धा इंच इकडे कमरेला कमी करते. आता इथे टक्स, मागच्या भागाचा टक्स चार इंचावर देणार आहे. अर्धा इंच इकडे, अर्धा इंच इकडे आणि गळ्याच्या खाली आपल्याला द्यायचा असतो हा टक्स, त्याच्यामुळे हा नंतर दिला तरी चालतो. मी आता नॉर्मल चार इंचावर देते. आता आपण गळा पाहूया. खाली आपल्याला साडेतीन इंच रेडी पाहिजे म्हणून मी चार इंचावरच मार्किंग करते. इकडे गळा रुंदी छोट्या मापाचा आहे, दोन इंच टाकली तरी चालेल. इकडे दोन इंच टाका. गळा दहा इंच आहे. आता इथे गळ्याची रुंदी मी पावणे तीन इंच ठेवलेली आहे. आता हा गोल आकार द्यायचा आहे.
तर इकडे मी पाव इंच गळ्याच्या इकडे घेतलेला आहे. इकडे फक्त आपला एक नॉर्मल येतो. शोल्डर जर उतरत असेल तर तुम्ही असा स्लोप थोडासा द्यायचा, अजिबात शोल्डर उतरत नाही. अगदी एक लाईन ते दोन लाईन इथे येते, पण त्याच्यामुळे शोल्डर आपली व्यवस्थित बसते. त्याच्यासाठी मी हा मार्क दिलेला आहे. आता ही मागच्या भागाची कटिंग झालेली आहे, पुढच्या भागाची पण मार्किंग करून ठेवते. आता हे मी कटिंग करून घेते. हा आपला मागचा भाग आहे, आता मी बाजूला काढून ठेवते. इकडेही मी मार्किंग करून घेते बरोबर, मुंड्याचं आणि शोल्डरचं फक्त लाईन मारून घेते. शोल्डर आपली सव्वा पाच इंच आहे, इथे मी पाव इंच आतमध्ये घेते आतल्या मुंड्यासाठी. आता इथे एक इंचावर मी देणार आहे आतला मुंडा. आता मुंडा झाला, आपण गळा पाहूया. दोन इंच गळा घेतलेला आहे. इकडे मी पाव इंच इथे घेतलेला आहे, त्याच्यामुळे इथे फक्त एक लाईन आपली आलेली आहे कटिंगमध्ये. तर गळा साडेसहा आहे, साडेसहा घेते. इकडे अडीच इंच, पुढच्या गळ्यासाठी नेहमी अडीच इंचावर मार्किंग करायचं असतं, जास्त ब्रॉड होत नाही. जर ब्रॉड हवा असेल तर पावणे तीन ते तीन घेऊ शकता तुम्ही. पुढचा गळा पण गोलच आहे. इकडून पावणे तीन इंच किंवा अडीच आणि एक लाईन असं घेऊ शकता. इथपासून इकडे सव्वा दोन इंच. इकडे आपण योगपट्टीसाठी अडीच इंच, योगपट्टी आपण नंतर कपड्यावर काढणार आहोत, फक्त हे मार्किंग करून घेते मी, जेणेकरून आपल्याला कटोरी व्यवस्थित काढता येईल. कटोरी आपल्याला रेडी पाच हवी आहे, चौतीस साईजसाठी पाच बरोबर होते. इकडूनही तुम्ही मोजू शकता. हे आपलं दीड इंच ते दोन इंच शिलाईमध्ये जातं आणि हा जो भाग आहे तो तीन इंच किंवा अडीच पावणे तीन इंच राहायला पाहिजे, म्हणजे अडीच इंचापेक्षा हा भाग जास्त राहायला पाहिजे कटोरीचा. आता हे तीन पॉईंट आपण जॉईन करून कटोरीचा आकार देऊन घेऊया.
आपला कटोरीचा आकार झाला. आता इकडे फक्त शिलाईसाठी फक्त इथे एक लाईन वाढवायची आहे. इथून खाली चार इंच आणि इकडून तीन इंचावर मार्किंग करते किंवा पावणे तीन इंचावर केलं तरी चालेल, कारण आपण खाली वाढवणार आहे त्याच्यामुळे इकडे तीन ते पावणे तीन इंच. आता याचा मध्य काढायचा आहे आणि याच्या खाली बरोबर आपल्याला दीड इंच घ्यायचा आहे, इथपासून खाली दीड इंच. आता हे पॉईंट जॉईन करून घ्यायचं. हा आता आपला कटोरी इकडे आपण टक्स मारणार आहोत. टक्ससाठी इथे पाच इंच होऊन तयार पाहिजे म्हणून इथे पावणे तीन इंच पाव इंच आपलं शिलाई मारली जाणार आहे. इकडेही वरतून खाली टक्स पॉईंट घ्यायचा आहे. नॉर्मली टक्स पॉईंट नऊ आहे, अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे. याचा पण मध्य काढायचा, सातचा मध्य साडेतीन इंच इथं आणि हा आपला वरतून खाली साडेनऊ इंच. आता आपली मार्किंग झालेली आहे. आता मी तुम्हाला लिहून दाखवते हे किती घेतलेलं आहे एक्झॅक्ट आणि ह्याच्यावर तुम्ही कटिंग करू शकता. हे आता मी सगळे मार्किंग लिहून तुम्हाला समजावे म्हणून ठेवलेले आहेत. शोल्डर सव्वा पाच इंच घेतलेले आहे, मुंडा साडेपाच इंच, इकडे पुढच्या मुंड्यासाठी अर्धा इंचाचं, मागच्यासाठी दीड इंचाचं, सव्वा एक इंचाचं घेतलेलं आहे. इथे मुंडा चौतीस, छातीची घडी इथे साडेआठ इंच घेतलेली आहे, दीड इंच मार्जिन ठेवलेलं आहे. इथे रुंदी आपण गळ्याची अडीच इंच ठेवलेली आहे, टू पॉईंट फाय. टक्ससाठी साडेनऊ इंच घेतलेला आहे. हा जो टक्स आहे तो तीन इंचाचा आहे. इकडे मी पावणे तीन, इकडे पावणे तीन सोडून हा टक्स मारलेला आहे. हा जो आपला भाग आहे तो तीन इंच राहिलेला आहे. आता इथे आपण हे पण मोजू शकतो, हे साडेचार इंच आलेलं आहे, इकडे चार इंच आलेलं आहे. तर इकडे आपण कपड्यावर अर्धा इंच फक्त वाढवणार आहोत इथपर्यंतच, इकडे वाढवायची गरज नाही, फक्त इथपर्यंत. जर आपलं हे सेम आलं नाही तर वाढवायची गरज असते, सेम आलं तर वाढवायची गरज राहत नाही. आता ॲज it is आपण कट करून घेऊया. मागचा भाग ऑलरेडी कट झालेला आहे. आपण क्रॉस पट्टी नंतर डायरेक्ट कपड्यावर काढणार आहोत. आता हे मी कटिंग करून घेते.
आता हे आपण कापडवर डायरेक्ट कटिंग करूया. स्लीव्ज आपण पूर्ण उंची साडेदहा इंच घेतलेली आहे. इथे छातीची गळी आपण दहा इंच घेतलेली आहे, तर इकडे एक इंच कमी घेतलेले आहे, म्हणजे नऊ इंच घेतलेले आहे. याचा मध्य काढून इकडे अर्धा इंच, इकडे एक इंच सोडून आकार देऊन घेतलेला आहे. हा पुढचा आकार, हा मागचा आकार आहे. आता ही स्लीव्ज पण आपली रेडी झालेली आहे. आता आपण हे सगळं अस्तरवर कटिंग करून घेऊया. हा ब्लाऊज पीस आहे. आता ह्या त्याच्यासाठी आपण अगोदर अस्तरवर कटिंग करून घेऊया. हे पहा, आता मी हे सगळं व्यवस्थित ॲडजस्ट करून पिना लावून घेतलेले आहेत. आता हे आपण कटिंग करणार आहोत. इकडे मी गळ्याला डिझाईन करणार आहे, त्याच्यामुळे गळा मी तसाच ठेवलेला आहे. इकडे मी क्रॉसपट्टी काढलेली आहे. इकडे साडेतीन इंच आणि इकडे अडीच इंच, दहा इंच ठेवून हे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता हे आपण कटिंग करून घेणार आहोत. कटोरी फक्त इकडे आपण अस्तरवर जॉईन करताना हे असं चेक करायचं, असं खेचलं गेलं पाहिजे, म्हणजे इकडे क्रॉस आलं पाहिजे आणि ही बाजू सरळ या साईडला आली पाहिजे. आता हे थोडंसं एक्स्ट्रा ठेवलेलं आहे कारण खालचं बाजू आतमध्ये आहे थोडीशी म्हणून. आणि आता हे आपण वा इकडचं वाढवून घेणार आहोत थोडंसं. हे जेवढं आहे तेवढंच इकडे पण वाढवून घेणार आहोत. इकडे चार इंच आलेलं होतं आणि हे फक्त इथपर्यंतच वाढवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपला आकार पण बिघडत नाही. हे जो टक्स पॉईंट आहे तो आपला बरोबर मध्ये येईल आणि इकडे तिकडे पडणार नाही. मध्ये येण्यासाठी हे फक्त मी वाढवून घेतलेलं आहे. हे आता आपण ॲज it is सगळं कट करणार आहोत, बाकी कुठेच वाढवायची गरज लागत नाही आपल्याला. आता मी सगळं कटिंग करून घेते. हा कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.